नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel.
एकच मिशन, एकच मिशन.
माळशिरस पंचायत समितीच्या अधीनस्थ असणाऱ्या एकात्मिक बाल कल्याण विभाग, महिला व बाल कल्याण विभाग तसेच तालुक्यातील सर्व ग्रामसेवक, ग्रामसेविका व प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांनी एकत्र येऊन आज माळशिरसचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सुरेश शेजुळ साहेब यांना एक निवेदन सादर केले. त्या निवेदनानुसार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत शासनाने महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू न केल्यास एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आम्ही संपावर जाणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून
बोला.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आपण जुनी पेन्शन देण्यासंदर्भात आपण बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे. तर त्याची नोटीस आता तहसीलदार साहेबांना दिलेली आहे. साहेबांनी कलेक्टर ऑफिसला कळवायला साहेबांनी कलेक्टर ऑफिसला कळवण्यासंदर्भात सूचना दिलेली आहे. सदर संपाबाबत.
बसणार आहे.
एकच मिशन. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?